मृत्यू हा माणसाच्या आयुष्यातला सर्वात वाईट दिवस असतो असे तुम्हाला वाटते का? मृत्यू हा वाईट नाही, कारण जन्मासोबत त्याची निर्मिती झाली आहे. मृत्यू हा वाईट कधी होतो? जेव्हा तो प्रकृती न राहता विकृतीचे रूप धारण करून येतो आणि या विकृतीला ऐंशी टक्के तोच व्यक्ती जबाबदार असतो ज्याचा मृत्यू होतो. मृत्यू म्हणजे काय हे सत्य समजण्यासाठी अध्यात्माचा आश्रय घेताना अनेक साधक साधना करीत असतात आणि जे त्यांचे साध्य असते ते साध्य म्हणजे मृत्युंजय. मृत्यूला समजून घेणारी लोक नेहमी शुद्धीवर असतात, तर मृत्यूला न समजणारी लोक हे नशाखोरापेक्षा बेताल असतात असे मला वाटते. मृत्यूच्या प्रकारावर त्याची छान तो ठरवत असतो. आध्यात्मिक लोकांनी तर मृत्यूला एक सोहळा समजून त्याचा आनंदाने स्वीकार करून महासमाधानी म्हणून त्याचा स्वीकार केला. परंतु ईश्वराचे कार्य सिद्धीस नेल्यावर आयुष्याचा पूर्णत्व प्राप्तीचा आनंद सोहळा म्हणून मृत्यूचा स्वीकार केला. भौतिक लालसा ह्या कोणाच्या कधीच पूर्णतः संपत नाहीत. महामाया ज्याची मृत्यू दारात येईपर्यंत जात नाही त्याच्यासाठी मृत्यू हा अतिशय वाईटच म्हणावा लागेल. मृत्यू हा अटळ आहे. त्याला तुम्ही कोणत्या पद्धतीने स्वीकारता हे तुमच्या प्रत्येकाच्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ ठरवीत असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.